Jansatta Marathi न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण तांबेवाडी या ठिकाणी आहोत. आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे. तुम्हाला कसं वाटतं इकडं तुमचं वातावरण कोणाचं आहे, भाजप का राष्ट्रवादी?
आता सध्या आपल्या भागात भाजपचं वातावरण आहे. कारण राम सातपुते यांनी ह्या भागात खूप विकास केलेला आहे. आपण आता ज्या रस्त्यावर आपण उभा आहे, हा 5.5 कोटीचा रस्ता राम सातपुतेंनीच त्यांच्या आमदार फंडातून दिलेला होता आणि आपल्या गावामध्ये बी त्यांनी 10-10 लाखाचे असे 30 लाखाचे कामं दिलेत. आता नवीन जे कुमार गोरेंच्या निधीतून गावासाठी अजून 30 लाखाचे कामं आलेत आणि आपल्या तुकाराम महाराज मंदिराच्या तिथे एक अजून रामभाऊ सातपुतेंनी 5 लाखाचा एक कॉन्क्रीटचा रस्ता टाकलेला आहे.
म्हणजे पूर्वी तुमच्या या तांबेवाडी गावामध्ये विकास झाला होता का?
पूर्वी काय एवढा विकास नव्हता.
म्हणजे एकंदरीत रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातून विकास
रामभाऊ सातपुतेकडे आम्ही कुठलं जरी काम घेऊन गेलो आणि कोणाचं जरी काम असलं तर ते कधीच आम्हाला नाही म्हणत नाहीत.
आणि इकडं मग हवा कोणाची, भाजप का राष्ट्रवादी?
आता सध्या भाजपची हवा आहे.
भाजपची हवा.
जे आपल्या दहेगाव ZP गटामध्ये जेवढे बूथ आहेत तेवढं सगळं बूथ आता भाजपला प्लस आहेत. तुम्ही कुठल्या बूथवर जावा, त्या बूथचा सगळा तुम्ही अभ्यास करा, सगळा तुम्ही एक ॲव्हरेज काढा. सगळं ॲव्हरेज बघितलं तर आता भारतीय जनता पार्टी सरस आहे.
भारतीय जनता पार्टी एकंदरीत शेळके साहेबांचं देखील काम कसं आहे?
सरस आहे.
सामाजिक कामाच्या माध्यमातून देखील त्यांनी या भागामध्ये काम केलेलं आहे. शेळके साहेबांनी ॲम्ब्युलन्स वगैरे इकडे दिलेले आहे. कसं वाटतं तुम्हाला शेळके?
हो, दिलेली दिले. शेळके साहेबांचं बी काम खूप छान आहे. धार्मिक कार्यात तर त्यांचा सहभाग जोरात असतो. कुठल्या धार्मिक कार्यात अन्नदानात तर ते प्रथमच आहेत आणि मोठे मोठे कार्यक्रमात कोणी जरी गेलं तर ते कधी त्यांना मोकळ्या हाताने पाठवत नाहीत.
बरोबर. म्हणजे एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, आता जर या तुमच्या भागातून गुरसाळे पंचायत समिती गण आणि दहेगाव जिल्हा परिषद गटाचा उमेदवार निवडून आल्यास तुमच्या तांबेवाडी गावचा विकास होईल का, असं काय वाटतं का तुम्हाला?
हो, आम्ही तर वाटच पाहतोय. संस्कृती ताई सातपुते आणि शेळके साहेब जर आमच्या इथून निवडून आले तर आम्हाला निधीची काहीच कमतरता नाही राहणार.
काहीच राहणार.
हां हां.
ओके, धन्यवाद. एकंदरीत या तुमच्या भागात तांबेवाडी भागामध्ये भाजप का राष्ट्रवादी, काय वाटतं तुम्हाला, काम कोणाचं?
नाही, माझं एवढंच मत आहे की लोकांच्या जीवनाशी निगडीत रस्ते, पाणी, वीज, आरोग्य या सुविधा सुजलम सुफलम झाल्या पाहिजे. जसं देशात AI technology आणलेली आहे, तसं ग्रामीण भागामध्ये पण त्या पद्धतीनं सुधारणा झाली पाहिजे
विकासाच्या
विकासाच्या बाबतीमध्ये.
आता एकंदरीत ह्या गुरसाळे पंचायत समिती गणात तुम्ही आणि डॉक्टर साहेब फिरत असताना कसा प्रतिसाद मिळतोय लोकांचा भाजपला?
आता आम्ही फिरतोय, प्रत्येक गावागावामध्ये आम्ही जातोय, भेटतोय, तर प्रत्येक गावागावातून आम्हाला भारतीय जनता पार्टी प्लस वाटते.
प्लस वाटते.
लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे आणि लोक रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातून एक नवीन नवीन कार्यकर्ता, नवीन नेता आणि त्यांचं काम जोमात आहे.
रात्रीच्या 12 वाजता जरी फोन केला तर रामभाऊ सातपुते उचलतात. आरोग्याची तर कामं त्यांची खूप मोठी आहेत.
या भागात त्यांनी आरोग्याची कामं केलीत का लोकांची?
हो, केलेत ना, भरपूर कामं केलेत.
भरपूर कामं.
हा, भरपूर.
भागात नाही, त्यांची तालुक्यात आरोग्य सेवक म्हणून त्यांची एक ओळख आहे. रामभाऊ सातपुते हा आरोग्यदूत म्हणून एक त्यांची ओळख आहे. रामभाऊ सातपुते हे नेतृत्व नुसते ह्या गटापुरतं.
प्रचार यंत्रणेमध्ये डॉक्टर साहेब तुम्ही सुद्धा सक्रिय आहात. या 4-5 गावामध्ये तुम्ही प्रचार भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रचार करताय, कसा प्रतिसाद मिळतोय?
भारतीय जनता पार्टीला आता चालूच्या सिच्युएशनला त्यांच्या कामावर जवळपास 70 ते 80% रिस्पॉन्स पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे एवढ्या आमच्या दहेगाव गटातील सीटं चांगल्या भरघोस मताने तिन्ही पण सीटं लागणार भारतीय जनता पार्टीची.
ओके. युवक म्हणून तुम्ही कसं पाहता या निवडणुकीकडे? भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, काम कोणाचं चांगलं वाटतं तुम्हाला?
रामभाऊ सातपुते साहेबांचं काम अत्यंत चांगलं आहे. आता हे रस्ता तुम्ही बघत असाल, हा रस्ता खूप दिवस पेंडिंग होता. हा रस्ता
कुठला रस्ता आहे हा?
हा रस्ता शिवपुरी ते चंद्रपुरी म्हणजे पुढं हनुमानवाडीपर्यंत रस्ता आहे हा.
किती दिवसापासून प्रलंबित होता किंवा?
हा रस्ता साहेब 10 वर्ष म्हणजे रस्त्याची लय अवस्था बेकार झाली होती, पण रामभाऊ सातपुते साहेबांनी हा रस्ता 5.5 कोटी निधी मंजूर करून हा रस्ता अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे या रस्त्याचं.
5.5 कोटी
म्हणजे एकंदरीत विकासाच्या जोरावर भारतीय जनता पार्टीचं पारडं जड आहे.
हा, विकास खूप चांगला आहे त्यांचा आणि आमच्या गावामध्ये बरीच कामं त्यांनी केली आहेत. हा हायमास्ट सुद्धा त्यांनी दिलेला आहे आम्हाला.
ओके. हे तुमचं गाव तांबेवाडी.
हा, तांबेवाडी.
तांबेवाडी.
एकंदरीत तांबेवाडी गावामध्ये भारतीय जनता पार्टीला प्रतिसाद कसा मिळतोय?
तांबेवाडी गावामध्ये भारतीय जनता पार्टीचा म्हणजे अत्यंत चांगला प्रतिसाद आहे.
चांगला प्रतिसाद.
हां.